परीची मम्मी.
हां, बोला की.
काय करता?
बसले हो.
होय, निवांत बसलाय होय?
हम्म.
पुरगीनं तुमच्या काय काय गमती केल्या होय, सांगितल्या का?
नाही ना सांगितल्या.
तुमच्या पुरगीनं तुम्हाला सांगायचं हो का, माझी काचेची बरणी अहो वरनं किचनवरनं आपटून फोडून टाकली हो का, टोपण फोडलं, बरणी फोडली बघा.
बरं बरं, देऊ बाय, नवीन देऊ तुम्हाला.
नवीन राहू दे हो, हे पुरगीला सांगा घेवायचं अहो, तिला समजावून सांगा. धडा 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 अशी नाचतीच, कशी कशीच करते अहो.
मग तुम्ही सांगायचं की जरा, काय होतंय?
अहो, मी सांगायला ऐकल तवा खरं. काल मी लगोरी घेऊन आली, तुम्हाला सांगायचं आणि आमचा मटकाच फोडून टाकला अहो.
हां.
हा, असं लगोरीनं तुम्हाला सांगते, लगोर मारली तशी तुम्हाला सांगते मटकाच फोडून टाकला. इचरा की अंगणात आमच्या मटका आहे का बघा जावा. सगळी पोरं खेळायची ती, पाणी पिते ती म्हणून ठेवलं होतं भरून. बघा जावा, आमच्या अंगणात मटकाच नाही.
बरं बरं.
असली पोरगी तुमच्या आगाव, हिला काय करावं सांगा तुम्ही मला.
मी तर पाणी
हो का, पाणी प्यायला आलती.
हाय, आता लहान लेकरू आहे, काय करावा त्याला समजत आहे
पाणी प्यायचं ना हो का, कशी पाय हलवते तो का, अजून पण तिला काय कळतं का?
लहान आहे हो, जाऊ द्या, काय कळत नाही अजून.
लहान आहे आणि तुम्हाला सांगते आमचं मटकं फुडते, कशी कशीच करते, हिला काय कळवा कळायचं. आज भरणीत फुडल्या तर उद्या कशाचा नंबर तिला लावते कुणास ठाऊक.
जाऊ द्या, येऊ.
पण ह्याच्या आधी लय तिनं खोडीपणा केलाय अहो.
हां, येऊ देत नाही तिला आता तुमच्याकडे.
हा, परवा पण तुम्हाला सांगायचं स्कूटीची, तुम्हाला सांगायचं असं ही केलं तर उड मारला आणि काचच फोडून टाकली. काय करायचं सांगा बरं.
स्कूटीला कधी काच असतो का?
अहो ते नसतंय प्लॅस्टिकचं, त्याला काय म्हणतात, फायवूड, फायवूड, फायवूडच फोडून टाकला. हा, काय?
बोला बाई, आता काय आमचं लेकरूचा आगाव या.
काय करायचं सांगा? आगाव आहे बरोबर आहे, पण व्हायचं तर शांतता थंडावा. आपण तुम्हाला सांगते पोरगी जाते. हा.
मम्मी, त्या दिवशी जर सांगते ग गुडू दीदीना आमचा मटका हे फोडलेलं.
काय फोडलेलं तुझं?
काचाची प्लेट.
काचाची प्लेट फोडली म्हण. मग तेव्हा का सांगायला नाही, आजच सांगायलीस. आता हा ही बी भरणी अर्धी फोडून टाकशील बाया. थांब, माझ्याच हातात असू दे. कुठे आहे तुझी काचाची प्लेट? डाव बरा माझ्या पोरगीचं नाव घ्यायला.
फेकली आम्ही.
कुठं फेकलीस?
हाय ना ग मम्मी.
खोटं खोटं नाव घेऊ नको, माझी पोरगी तसली आगाव नाहीच, तूच आगाव तसली आहेस.
मम्मी, फोडली.
आमचीच लेकरं आगाव आहे, तुम्ही लय गरीब आहे बाई.
मग माझ्या वाणी माझी पोरगी लय गरीब आहे अहो.
आम्ही नाही अशी भांडाय जात कुणाच्या घरी, आलं काय केलं तरी नाही जात. लेकरं आहेत, आता काय करावं त्यांना?
म्हणजे मी तुम्हाला काय म्हणायचं, मी भांडाय आली का? भांडाय तुमच्या संग आली हो, मी तुमचं सांगाय आली, तुमच्या पोरगीनं असं केलं म्हणून.
कशाला एवढीशी बरणी मळ भांडायला, नाहीतर काय सांगायला. आता तुमच्या लेकराच्या हातातून पडली असती तर कुठं गेला असतात तुम्ही?
अहो, एवढीशी भरणी 150 रुपयाची, 150 रुपयाची भरणी आहे. तुम्हाला काय माहिती एवढीशी आहे हो.
हां.
150 रुपयाला तुम्हाला किती दिवस ब्लाऊज शिवायला जाते सांगा बरं?
किती दिवस जाते, घंट्या शिवते मी.
घंट्यात तुम्हाला घंट्यात मिळते, आम्हाला 2 दिवस जाते 150 रुपये कमवायला.
बरोबर.
मग काय?
बरं बाया, तुमची बरणी घेऊन देऊ आम्ही.
हा, हिला सांगा पुन्हा आगाऊपणा करू नको म्हणून. बाकी भरणीचं
येऊ देत नाही तुमच्या घरी तिला.
मटक्याचं काय करायचं सांगा बरं.
मटका बी घेऊन देऊ.
हा बरं, मटका बी घेऊन द्या. आता त्या गाडीचं फायवूडचं एवढं महागडं कोण द्यायचं?
ते बी बसून देता येईल.
कवा बसवून देणार हा?
तुम्हाला ते घ्यायचं आहे सगळं मंत्र, तुम्ही घरी आलात ना.
मग आम्ही घ्यायचं म्हणून ना तुमच्या लेकराला सांगायचं की आगाऊपणा करू नको, फोडू नको म्हणून.
आता केला नाही केला तर तुम्ही असा आगावपणा करता, त्याला काय करायचं?
केला नाही केला तर म्हणजे काय मी खोटं बोलते तुम्हाला वाटतं का?
हा, मग आपलंच लेकरात चांगलं वाटतं, दुसऱ्याच्या लेकरात तर येऊ नाही म्हणूनच केलं असेल.
तू ह्यांची काचेची प्लेट फोडली का?
मी नाही फोडली.
मग ही म्हणते ना काचेची प्लेट फोडली.
मी कधी फोडली का?
ही म्हणते खोटं.
फोडलीस की.
तू नसल्यावर
मी नाही फोडली का तुझी काचाची प्लेट? फोडलीस की. मी नाही फोडली तुमच्या कपाटात, मी कशाला येऊ ग? तेव्हा तिकडं मी तिकडं आलीच नव्हती घरी तुझ्या. आणि खेळलं तर आपण
जाऊ दे त्या जाऊ दे परी, त्या खरं नाहीत बोलत, बघ कशा त्या.
बघ, आम्हीच खोटारडं, तूच खरी. तुझी पोरगी बी खरी, आम्हीच खोटारडं.
कशा खोट्या बोलतात बघ परे.
बघा बघा. तुमची पोरगी कशा बसल्या.
मोठ्या मोठ्याने बोलतात.
माझी पोरगी ठणकावून मोठं मोठं बोलती का?